लोकमतचे संपादक साहेबोत्तमजी भरडे साहेब साहेब नरेंद्रजी काळे साहेब पद्माग नाना साहेब काळे या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले लिंबर्गी सर महाराज घडले नसते राष्ट्रवादा जिजाऊ नसत्या तर छात्रवीर संभाजी महाराज घडले नसते जिजाऊंचा खूप मोठा वाटा आपल्या या चा दोन्ही छत्रपती घडवण्यामध्ये आहे आणि आज सुद्धा जिजाऊंचा वारसा घेऊन आज इथं अनेक अनंत महिला आज इथं बसलेल्या आहेत राष्ट्रवादा जिजाऊंचा वारसा चालवत असताना त्यावेळेचा काळ वेगळा होता आपल्याला तलवारी लढाय का तर आपल्याला या युगामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास ठेवायचा मुलांना चांगले वळण लावणं त्यांना व्यस्तापासून बाजूला ठेवणं या सगळ्या गोष्टी करण्याचं खऱ्या अर्थानं काम कोण करत असेल तर दुर्दी घराचा उद्धार करणाऱ्या आमच्या भगिनी करतात एकदा या भगिनींसाठी खऱ्या अर्थाने टाळावं लागतं कारण पूर्वीपासून सांगितलं जाते की एक मुलगी शिकली एक तर ती एक नाही दो तर दोन दोन घराचा उद्धार करते आणि आपण खऱ्या असताना ते शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्या जबाबदाऱ्या करण्यामध्ये आमच्या माता भगिनी व्यस्त असतात पण हे सगळं करताना आपल्याला प्रेरणा कुणाची मिळते तर इथं पाहण्यामध्ये बघा छत्रपती शिवाजी महाराजांचं पाहणं तुमच्या हातून होतोय ह्याच्यापेक्षा भाग्य कुणाचं नाही लोकांच्या वेगवेगळ्या कार्य देशमुख जी पुरुषोत्तम जी अमोल बापूजी नरेंद्र काळेजी या कार्यक्रमाचे संयोजक जाधव जी, हो जी महामंडळाचे अध्यक्ष बनपट्टेजी नाना काळेजी दिलीप जी अशोक जी आणि मोदगलजी जी आणि बाकीचे सर्व व्यासपीठ मंडळी मी जास्त बोलणार नाही लोकमंच कार्याला सुरू झाली तेव्हा त्यातून आमच्या एक वेगळी संकल्पना बाहेर आली की संपूर्ण महाराष्ट्राने आदर्श घ्यावा अशी संकल्पना आपण देवा एकोणीस तारखेला या सुद्धा हा कार्यक्रम का केला आणि दरवर्षी असा मोठाच व्हावा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक घराघरामध्ये शिवछत्रपती निर्माण होण्यासाठी सर्वप्रथम तुम्ही सर्वजण राजमाता जिजाऊ बनले पाहिजेत एवढ्याच तुम्हाला मी सदिच्छा देतो या पाळण्या सोहळ्या निमित्त उपस्थित असलेले आपल्या समाजचे लाडके आमदार शिरूपतर्फे मान्य विजय कुमार देशमुख पालक माननीय अमोल बापू शिंदे पुरुषोत्तम बर्डे साहेब माननीय देवेंद्र काळे साहेब माननीय अशोक निंबर्गी सर आले आमच्या प्रश्न अध्यक्ष माझ्या माता भगिनी खरं तर एक विचार करण्यासारखी गोष्ट अशी आहे की साडे जयंती एवढा उत्साहात जल्लोषात का साजरी झालं